दीपेश ऑप्टिक्स, कम्प्युटरद्वारे डोळे तपासणी. ॲड्रेस: परिश्रम बिल्डिंग, गॅलेक्सी फोटो स्टुडिओ शेजारी, नवीन पोसरी रोड, मोहपाडा रसायनी. चोपडा दत्तात्रय शिंदे.
मी माहितीच्या अधिकाराखाली सर्व पोलीस स्टेशन जे आपल्या मतदारसंघात येणारे सहाच्या सहाही पोलीस स्टेशन, त्यामध्ये खोपोली असेल, खालापूर असेल, माथेरान असेल, नेरळ असेल, कर्जत असेल, या सर्व पोलीस स्टेशनची स्टेशन डायरीच्या गोपनीय एंट्र्या काढलेल्या आहेत. त्यामध्ये आदरणीय मुख्यमंत्र्यांना त्याची पूर्ण माहिती आहे. लवकरात लवकर कारवाई होणं अपेक्षित होतं, ती का होत नाही? स्टेशन डायरीमध्ये तिथले कर्जत तालुक्यामध्ये जे PI असतील त्या PIनी त्यामध्ये अशा नोंदी केल्या का सरकारी कामामध्ये ह्या मतदारसंघाचे आमदार महेंद्र थोरवे आमच्यावर दबाव आणतात आणि आम्हाला सरकारी काम करण्यासाठी अडथळा आणतात. त्याच्यावर परत तिथले DYSP असतील, DYSP सुद्धा तशीच नोंद केलेली आहे का सरकारी कामामध्ये अडथळे आणून आम्हाला काम करण्यामध्ये इथले आमदार आमच्यावर दबाव आणतात, तर त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे, अशी माझी मागणी आहे.
तुम्ही त्या संदर्भात लेखी अर्ज कुठे दिला?
लेखी अर्ज दिलेला आहे.
आपण.